याचा अर्थ जे जे कोणी आई आणि वडील ह्या भूमिकेत असतील त्यांना आपल्या मुलाचं खरं संरक्षण, आपला मुलगा कलेक्टर होऊ नाहीतर हं पंतप्रधान होऊ नाहीतर भिकारी होऊ किंवा हमाल होऊ, त्याच्याबद्दल काही लोकांना आजकाल कर्ज काढून घरं विकून जमिनी विकून इंग्रजी शाळेला घालतात. त्याच्यामध्ये का माझा मुलगा मोठा होईल, आणि तो इंग्लिश झाल्यानंतर आईवडिलांनाही विसरतो, देशालाही विसरतो, देवालाही विसरतो आणि स्वतःलाही विसरतो. विठ्ठल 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 विठ्ठल. स्वामी महाराज सांगायचे, माझा मुलगा हमाल झाला तरी चालेल असं आईवडिलांना वाटलं पाहिजे. त्याला जर दहा रुपये मजुरी मिळाली तर त्याच्यामध्ये तो त्याची गुजराण करील, दोन रुपये शिल्लक राहिले तर दीन दुर्बळाला भगवत कार्याला देईल. आणि जर तो पृथ्वीचं अंथरूण करून नांगरठीतमध्ये झोपला ढेकळामध्ये आणि वर आकाशाचं पांघरून आणि जमिनीचं पृथ्वीचं अंथरूण, तरी तो डराडूर झोपला तर मी जन्म दिल्याचं खरं सार्थक झालं. विठ्ठल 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 विठ्ठल. हां हां असं झालं त्याच्यासाठी म्हणतात धन्य माता पिता तयाच्या. तुकाराम महाराजांच्या अंतःकरणातून वा धन्य वा धन्य असे उद्गार पडतात. विठ्ठल विठ्ठल. हे धन्यतेचे उद्गार तुकाराम महाराजांच्या अंतःकरणापासून हृदयापासून मिळतात. आमचे गुरुवर्य मारुती बाबा तुकोबारायांचे.